दिला तर दणकाच आणि मोडला तर मणकाच, बोलेल तर एकदाच आणि झुकेल तर मुजराच, आणि तोही फक्त आणि फक्त शिवरायांनाच. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान आणि मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्यांचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न देखून उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखात राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहार आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य 10 पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विदय वृत्तीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचविणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही. आणि असाच आजचा क्षण. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कण्या कपाऱ्यात घुमघुमली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलिताचा कैवारी जन्मला, दुष्टांचा शहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही असे जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया, रुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात आमची त्या धडकतात आऊसाहेब. विसरणार नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच झळतात. अरे जिथे पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाही, मोडणारही नाही मराठा.
परंतु मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो, तर मराठा म्हणायचं कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही ना, तोच खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरा करतोय, पण शिवजयंती का आणि कशी साजरा करावी हाही फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सर्वांच्याच साजरा होतात का हो? आपल्याही होणार आहेत का? आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजरा होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, एक त्या गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली आणि तिच्याच उदरी शिवराय नामक झंझावात जन्माला आले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊचे होते. 18 पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते आणि आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे? आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्यामधील जे काही दुर्गुण असतील ना, ते काढून टाकले पाहिजेत आणि राष्ट्रहित जपले पाहिजेत. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आणि आजकालच्या पिढीने काय आदर्श घेतला होता त्यांचा? आजकालचे बहुतांश तरुण गडकोट किल्ल्याच्या पायथ्याशी दडी मनान जर का पार्टी करत असतील ना, तर त्यांची गाठी सुरक्षित राहतील का? हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती हो, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती.